नमस्कार मित्रांनो, नाकातील जखमेवर घरगुती उपाय आपण करून नाकातील जखम कशा पद्धतीने दूर करता येईल याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिला उपाय आहे सावलीत वाळवलेल्या तुळशीचा पानाचा रस आणि कापूर एकत्र करून जखमेवर लावावा. याने सुद्धा नाकातील जखम कमी होण्यास मदत होईल. दुसरा उपाय आहे तुळशीच्या रसात कापूर घालून नाकपुड्यात सोडावा, याने सुद्धा चांगली मदत होईल. त्यानंतर तिसरा उपाय आहे तुळशीच्या रसाचा वास घेतल्याने लाभ सुद्धा होतो चांगल्या पद्धतीने. त्यानंतर चौथा उपाय आहे तुळशीच्या मंजुळा बारीक करून वास घ्यावा, याने सुद्धा नाकातील जखम कमी होण्यास मदत होते. अशा पद्धतीने हे घरगुती उपाय करून नाकातील जखम आपण दूर करू शकतो. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.